माझं नाव आहे कल्पेश मामुनकर.
थांब ना, मारी दो. नमस्कार. काय थांब जरा.
तुमचा पुन्हा एकदा KM Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आपण परत एकदा इकडे चाललेलो आहे देवी बघायला. आणि गेल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला हसू नको,
माझ्याकडे वर बोलतोय
गेल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटली नाही, म्हणून या ब्लॉग मध्ये मला बघायला भेटेल.
काय झालं, अंडे घालतात काय?
हा
असल्या कारणाने आम्हाला उशीर होतोय आता, पण आम्ही एक्झॅक्टली आता फायनली निघालोय देवीच्या दर्शनाला.
काय असे असे लोकांचे ड्रीम आहेत, पण मोबाईल बरोबर नाही ना, काय करणार.
तर तुम्ही अरे हा
यही नहीं, अभी और सुनिए।
मोठा वेळ, हा मोठा जोक होऊ शकतो होय की नाही?
मोठा.
हा मोठा जोक होऊ शकतो की नाही? अरे असे हाताचे पिजे पिजे वगैरे टाकायचे.
काय हे जाऊ दे, आता देवी बघायला जाऊ आपण. आणि आज तुम्हाला पूर्ण लुक दाखवतो कशी आहे देवी आणि कसं काय डेकोरेशन आजचं पण बघूया.
हे जाऊ दे काय.
आज ग्रीन कलर आहे ना भाई. आता म्हणजे एंट्री केलेली आहे, पण आतमध्ये तुम्हाला वाटत नाही की काय म्युझिकल म्हणजे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत ना, त्यामुळे आवाज नाही येणार. एक काम करतो, शूट करताना तुम्हाला दाखवतो. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर
राईट बघ.
<laughs> व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या आम्हाला मोठं करा. <laughs>